नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. सभापती सुनील पाटील गावंडे यांनी वाहिली आदरपूर्वक श्रद्धांजली. जे.डी. पाटील सांगलोदकर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचेही केले कौतुक. Vidharbha raj 358 ground report बघूया सविस्तर वृत्त. दिनांक 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिनी लासुर येथील शहीद भूषण आठवले स्मारकावर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शहीद भूषण आठवले या शहीद जवानास श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम शहीद भूषण आठवले स्मारक समितीचे अध्यक्ष तथा विद्यमान ग्रामपंचायत लासूरचे सदस्य व विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भारतभाऊ आठवले यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्तव्यदक्ष सभापती सुनील पाटील गावंडे यांच्यासह त्यांचे ज्येष्ठ सहकारी संचालक साहेबरावजी भदे, युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव नितेश वानखडे, काँग्रेस कार्यकर्ते विलास देशमुख, आंबेडकरी चळवळीतीलच नव्हे तर दर्यापूर विधानसभा मतदारसंघातील युवकांना आशेचा किरण वाटणाऱ्या नव्या उमेदीचा झुंजार कार्यकर्ता, उगवता सूर्य, ज्याच्या नामातच बुद्ध आहे आणि कार्यकर्त्यांना त्याचं भूषण आहे असे बुद्धभूषण गवई, युवा पत्रकार अजय वर, युवा पत्रकार शिलवंत रायबोले, लासूर येथील ज्येष्ठ नागरिक गौतमभाऊ आठवले, देवेंद्रभाऊ आठवले आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. जेतवन अनाथपिंडक बुद्धविहार लासूर येथील बुद्धवासी राजेश लिबाशराव आठवले यांच्या स्मृतिदारासमोर पाहुण्यांचे आगमन होताच जे.डी. पाटील सांगलोदकर महाविद्यालयाच्या NCCच्या विद्यार्थ्यांनी मान्यवर पाहुण्यांना सलामी देऊन आदराने समाधीस्थळी नेले. समाधीस्थळी शहीद भूषण यांना उपस्थित मान्यवरांनी अत्यंत आदरपूर्वक श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी वातावरण देशभक्तिमय झालेले दिसले. या प्रसंगी अत्यंत भावूक होत सभापती सुनील पाटील गावंडे यांनी श्रद्धांजलीपर आपले विचार व्यक्त केलेत. या सुनियोजित व शिस्तबद्ध कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदित्य चोरपगार यांनी केले, तर आलेल्या मान्यवराचे व गावातील ज्येष्ठ नागरिकांचे तसेच उपस्थित नागरिक महिलांचे बुद्धभूषण गवई यांनी आभार व्यक्त करून स्मारक समितीचे अध्यक्ष भारतभाऊ आठवले यांच्या सूचनेवरून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
स्वातंत्र्य दिन हा पूर्ण भारतात साजरा करत आहोत. तसंच आम्ही आज सकाळी दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व सभापती, उपसभापती आणि संचालक मंडळांनी हा कार्यक्रम साजरा केला आणि योगायोग 2-3 वर्षापासून या कार्यक्रमाला तो कार्यक्रम संपल्यानंतर लासूर येथे लासूरचं भूषण बुद्धभूषण आठवले हे देशाची सेवा करत असताना शहीद झाले आणि देशाची सेवा म्हणजे आपलीच सेवा करत असताना, आपलं रक्षण करत असताना ते आपल्यासाठी शहीद झाले. त्यामुळे भारत भवनी हा दरवर्षीप्रमाणे एक कार्यक्रम इथं आयोजित केला. त्याचं एक आपलं एक कर्तव्य म्हणून आपण भूषण आठवले यांना आज अभिवादन करत आहोत. या निमित्ताने इथे जे.डी. पाटीलची दरवर्षी टीम येते आणि अतिशय चांगलं त्यांची परेड इथं पाहायला मिळते. त्याबद्दल जे.डी. पाटीलचे सर्व मुलं आणि मुली कौतुकास्पद असं त्यांची परेड वर्षातून एक वेळा आम्हाला पाहायला भेटते. त्याबद्दलही मी जे.डी. पाटील सांगळूदकर विद्यालयाचे त्यांचे आभार मानतो आणि भूषण यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो.